नमस्कार भावांनो बहिणींनो, आज पण शेतात आले. काहीच काम नाही मग यायचं, पण मग आईन मी येतच राहते. बाबा पाणी देतेत पण मी येत असते. आईन मी लय करमतंय म्हणून मी येत असते. हे मग आई चालली आता पाईप जमा करायला आणि मी आता बसेले, लय थंडी आहे म्हणून रुमाला अंगावर घेतलाय. जांबाच्या झाडाखाली बसेले मी आता. इथं काय ऊन लागा ना, म्हणलं चला आता आपण इथं बसू गड्या. लय भारी वातावरण वाटते. पहा ना, तुम्हाला तर दाखवलंच हे सगळं. आता पाणी दिलंय, आता मोटर चालू आहे. आता तिकडं वरी पाणी देणं सुरू आहे तुरीला. तरी पण मी तुम्हाला बोर दाखवला नाही, लय कटा येतो, लय वरी वावर येते, त्याच्यामुळं मग म्हणलं आता जाऊ द्या तिकडं, काय नाही जायचं. मग मी गेलेच नाही बोर दाखवायला तुम्हाला. आता तरी लय झाडं तोडलेत आता. आणि ती आई पाय पण यायला लागली. हाय कुठं चालवली आई ते पायपा? मी घेऊ लागू का तुला? किती न्यायच्यात? जास्त नाही न्यायचे आहे ना? हर्षूचे पप्पा पण पाणी द्यायला लागलेत. मी एकटीच बसेले आता. पाणी हळू चालतेत पायावर. आता पाणी गिनी देते. कोणी शेती करायला नाही तर बाबाला तर करणंच आहे. हे बा किती हिरवं झालंय आता. काल बाबांना जांबायच्या झाडाला पाणी दिलं. तिकडं पण येतलं गे. हे सगळं आपलीच शेती आहे भावांनो बहिणींनो. ती पा सगळं तुम्हाला दिसतंय ने, सगळं आपलंच वा शेती आहे लगे. झाडं गिडं सगळी शेती आहे. बोर आहे तिकडं तर ते काय पा चालू करेल नाही. आणि मला तुरीच्या यानं लय खाजू येते भावांनो बहिणींनो, म्हणून तुम्हाला बोर दाखवला नाही म्या. आता हे पिंकलर गिंकलर जोडलेत, आता देतीन मग बाबा. आता बाबांना दांडानं पाणी सोडेले त्याच्यामुळं. आणि हे जांबाचे झाडं काय लय मोठ्याला नाही झाले भावांनो बहिणींनो, छोटे छोटे जांब आहेत. पाणी गिनी दिलंय आता. ही सगळी शेती बाबाची आहे भावांनो बहिणींनो. एकदम हिरवं वातावरण आहे. सुरतला गेल्यावर मग सगळं घरातलं दाखवून लागतंय. आणि गावाकडं आलं भावांनो बहिणींनो लय मजा येते. आता याचे पप्पा म्हणे अजून आपण आहेत म्हणे चार पाच दिवस. शनिवार बाजार भरतोय, पण सगळे तोंडाकडे पाहतेत म्हणून मला बाजारला गेलं तर भावांनो बहिणींनो हेडो काढा वाटत नाही त्याच्यामुळं. आता आई तिकडं मोटर बंद करायला लागली आता. आता आई आता बाबा म्हणते वा घर, बाबा म्हणू लागले इथल्या दिवस आपण हरभरा पेरू. आता बाबा म्हणते खायापुरता गहू टाकू आपण. मग गव्हाला पण लय भावा भाव असतोय ना भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं मग आई म्हणे चार पाच पोते झाले म्हणे आपल्याला बस झाले खायापुरते. दिवाळीला आल्यावर लय परिवार वाढतोय भावांनो बहिणींनो, मग विकत घ्यायचं काम नाही काय नाही. आम्ही आल्यावर पण एक एक महिना राहतो, त्याच्यामुळं एक एक महिना जात नसतो. आता हर्षूची शाळा चालू झाली, आता जावा लागन. आता एकदम हिरवं वातावरण आहे.
उन्हाळ्यात नाही करमत भावांनो बहिणींनो गावाकडं, पण हिवाळ्यात पावसाळ्यात लय मजा येते. इकडं सगळं हिरवं असतंय. ह्या वर्षी काय लवकर जांब पिकले नाही. आता पाणी देणं सुरू आहे तर जांब पण मोठाले होते. जांबायचे झाडं येते खोडपा. लय भारी वाटते वातावरण. आईनं आता मोटर बंद केली. काऊन बंद केली आई मोटर? चालू आहे का? पाणी पाहायला लागली काय तू विहिरीत? हा बरं, थोडं थांबून का? बरं, मोटर चालू आहे आता. ह्या वर्षी काय आमच्या लिंबूनी लिंब नाही आले भावांनो बहिणींनो. कसं बाबा एका जागी होती त्या पायामुळं तर कोणी करायला नव्हतं पाणी हे द्यायला. पाय आमच्या लिंबुनीचं झाड आहे, नाही तर वाकून जाते आमची लिंबुनी. पण ह्या वर्षी लिंब नाही आले म्हणजे बाबाला लागल्यामुळं मग कोणी शेती करायला, आई सांभाळायची. एक दुसरं झाड आहे ते दुसरं दाखवले भावांनो बहिणींनो तुम्हाला जांबाचं झाड. इथं पण आवळीचं झाड आहे पा हाय. आता तुम्हाला दुसरं जांबाचं झाड दाखवते भावांनो बहिणींनो. म्हणसाल नाही तर ताई तेन तेच दाखवती बापा, पण तेन तेन नाही दाखवायला लागले भावांनो बहिणींनो. पा कसे जांब येईलेत पा, हे लय जांब आहेत. इथं पण जांबाचं झाड आहे पण ते पिकले नाही अजून. आता शेंड्यात होईल पण ते तोडता येत नाही, ते मोठा झालाय आता. पा कसे जांब आलेत. हे ते झाड नाही बरं भावांनो बहिणींनो, दुसरं झाड आहे. ह्या पा पा लय जांब येईलेत लगे. एक जांब आला इथं पण पिकला नाही भावांनो बहिणींनो, त्यो एकदम शेंड्यात जांब आहे. मी तोडते आता हर्षूसाठी आपल्या. आपा तोडायला लागली मी. जास्त मोठाले बुडात होत ते लगे एकदम जांब भावांनो बहिणींनो. आता मी चालले इथं पाहते मी एखादा जांब आता पिकलाय का तर. एकदम शेंड्यात आहे पा. एक तोडला, ते जास्त मोठाले नाही झाले. पा पा जांब किती वाकून गेले ते जांबाचे झाड, लय वाकलेत पा. त्याच्यामुळं आता हर्षू चालला याच्या पप्पा सोबत घरी. आता आम्ही आत्ताच नाही जाणार घरी. पा कसा जांब आहे त्याच्यामुळं एवढा पिक्केल नाही भावांनो बहिणींनो.
मला जांभळं लय आवडते, पण आई नाही म्हणती. आई म्हणती वातावरण बदलेले, सर्दी होती पा, खाऊ देत नाही आई. पण गावाकडची मजाच अलग असती भावांनो बहिणींनो, लय मजा येते गावाकडं. काटा मोडला भावांनो बहिणींनो पायात, चप्पल घातली नव्हती पा, काटा घुसला पायात, त्याच्यामुळं काटा घुसला. भावांनो बहिणींनो तुम्ही या जांब खायला गावाकड, लय मजा येते जांब खायला. सुरतला गेल्यावर याचे पप्पा म्हणते तिकडचे जांब खायचे नाही. मला जांब आवडते भावांनो बहिणींनो. भावांनो बहिणींनो तुम्ही हेडो पाहा, जा सपोर्ट करा. हेडो काढायला लय मेहनत असती भावांनो बहिणींनो, मेहनत करावं लागती लय. पा शेती बघा किती हिरवं आहे. हे पा एकदम हिरवं वातावरण भावांनो बहिणींनो. तुम्हाला हेडो पसंत येतेत का नाही मग तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो, कसे वाटते तुम्हाला माझे हेडो. तर ही आमची तूर जांब खायला या भावांनो बहिणी नाही आमच्या वावरात इकडच्या बाबाच्या, एकदम लगे मस्त. ते आमचा हरसू यायला लागला आता. तिकडं कसं आहे वातावरण आमचं सगळं पाण्याचं आहे. आता वावरात असं नाही, आता हे नाही म्हणून वावरात जांब, चिचाचं झाड आहे, आवळीचं झाड आहे. काल आवळा तोडला आईनं तर घरी नेला का नाही ते पण लक्षात नाही, काय केलं माहिती नाही आता मी नेला का नाही. आवळीला आवळे नाहीत आता, आवळे नाहीत आता. आता मी खायला लागले जाम, तर ते मी पण या जाम खायला. हर्षु जाम खायचा का हर्षु? आता हर्षु घरी चालला, आम्हाला पण घरी जावं लागन आता. सगळा चिखल चिखलच झालाय, पाणी दिलंय तर. हर्षु जाईन आता घरी.
आईन मी दर दिवस वावरात येत असते. मी जवरक असले ना तवरक मी वावरात येत असते. वावरात लय करमतय. टिफिन आणले पण भूक नाही. जांब खाऊ खाऊ भावांनो बहिणींनो लय जांब खाल्ले. मग आता जेवण नाही करायचं मला दुपारचं. अंड्याची भाजी खायला होती आज म्या, घरीच जेवण केलं आणि ज्वारीच्या भाकरी टाकल्या होत्या आईनं आणि भात बनवला. मग घरीच जेवण केले आम्ही गरम गरम. आणि आता काय वावरात खायचे नाही, जांब खायचे आणि घरी जायचं. आमचं काय काम नव्हतं वावरात. पाहते हर्षु आहे तिकडं. हे हातपाय धुवायला लागले ते. हाय हर्षु पण मला सोडून घरी राहत नाही, त्याला माझ्यासोबतच करमतंय. घरी राहत नाही तो मला सोडून, त्याला मी सोबतच पाहिजे. जाम खायचा हर्षु. पिकलीच नाही भावांनो बहिणींनो जांब. पा किती शेंड्यात एवढ्या वरी हात पण नाही पुरत, एकदम वरी आहे. एकदम लगे हे झाले ते लगे वरी आहेत जांब. आमच्या शेजारचे जांब आहेत भावांनो बहिणींनो, बाबाचे तिकडे आहेत. पण आमचे आजूबाजूवाले सगळे चांगले, कोणीच कोणाला काय म्हणणार नाही एकूण एकायचं खाल्लं तर. सगळा शेजार चांगला आहे आमचा इकडचा, कोणी कोणाचं खातीत आधी पिकले तर. आमचे जांब पिकतील ना हे तर मग सगळे खातील, सगळ्याला आवडते ते. ते जाम लय मोठा आहे भावांनो बहिणींनो, अर्धा किलोचा एक जाम होतोय तो, लय मोठा होतोय, मोठा होतोय लग्या. चिखलातून चालायला लागली मी भावांनो बहिणींनो. आता हर्षु पण चाललाय आमचा आता घरी, चिखलच लय झालाय आता, त्याच्यामुळं चालले मी आता हरसूकड. जांब खाऊन लय मजा येते भावांनो बहिणींनो. कोणी कोणी मिठासोबत खाते जांब, मला मिठासोबत खायला नाही आवडत, त्याच्यामुळं. आई काय जांब खाणार नाही, आईला खोकला नाही येतोय तर आई म्हणे मला काय जांब खायचे नाही, आईची तब्येत बिघडेली तर आई नाही खाणार.
जेवण करायचं का हरसूला?
हो ना.
कर हरसू. नाही जेवण करताना नाही हेडो काढायले मी तो. जाम खायचा का?
मग बरं काय तुम्हाला देऊ
भैया नेणार आहे तुम्ही सोबत?
हा, मला नाही काय जाम.
भैया तुला
त्याला इथं आताच एवढी मोठी
कुठं गोम होती एवढी मोठी? भे वाटलं का तुम्हाला गोमीचं?
त्याच्या मागच होती ते. म्हणलं पाय त्याला असं मजाकच करायला लागलो. म्हणलं आज
गोमीची का
मग काढू काय?
लय भे वाटते त्याला.
अरे बस झालं ना तो व्हिडिओ.
हे बा मग आयडिया पा.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये.
बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा वैसूल.